माझी मराठी कविता स्त्री कविता ही सादर करतो आहे. चलूया स्त्री कविता. तुझ्यात परिरूप शोधताना, तुझ्यात परिरूप शोधताना प्रेमाचा हा बंध, तुझ्यात परिरूप शोधताना प्रेमाचा हा बंध सिद्धार्थाची यशोधरा, सिद्धार्थाची यशोधरा, ज्योतिबाची सावित्री, ज्योतिबांची सावित्री, भीमबाबाची रमाई, भीमबाबाची रमाई ह्यांच्या निस्सीम प्रेमात, ह्यांच्या निस्सीम प्रेमात त्याग, निष्ठा आणि जबाबदारी, ह्या निस्सीम प्रेमात त्याग, निष्ठा आणि जबाबदारी ह्या ही पूर्णतः पार पाडताना, ही पूर्णतः पार पाडताना कधीही ती जाणीव, कधीही ती जाणीव त्यांना तू होऊ दिली नाहीस, त्यांना तू होऊ दिली नाहीस. तुला झालेला त्रास वेदनांचा, तुला झालेला त्या त्रास वेदनांचा आणि त्या संघर्ष जीवनाचा, आणि त्या संघर्ष जीवनाचे एक सत्य तू जगाला the less, एक सत्य तू जगाला the less. Buddha, Jyotiba आणि बाबासाहेब, बुद्ध, ज्योतिबा आणि बाबासाहेब ही ही तुझ्या त्या अंतर्मनाची, ही तुझ्या त्या अंतर्मनाची उदाहरणे जगाला साक्ष आहेत, उदाहरणे जगाला साक्ष आहेत. आज ती प्रज्ञाशील करुणा, आज ती प्रज्ञाशील करुणा ह्याचा शोध घेत असताना, आज ती प्रज्ञाशील करुणा ह्याचा शोध घेत असताना आपण कुठेतरी थांबून जावे, आपण कुठेतरी थांबून जावे. नव्या पिढींची येणारी विचारशक्ती, नव्या पिढींची येणारी विचारशक्ती आणि संविधान दिलेले अधिकार, आणि संविधान दिलेले अधिकार आणि वेद मनुस्मृती नाकारताना, आणि वेद मनुस्मृती नाकारताना कुठेतरी सामंजस्यभाव आहे काय, कुठेतरी सामंजस्यभाव आहे काय? प्रेममती जोपासताना, प्रेममती जोपासताना प्रेममैत्री परिभाषेचा शोध घ्यावा, प्रेममती परिभाषेचा शोध घ्यावा. इमान, निष्ठा, इमानदारी, इमान, निष्ठा, इमानदारी ही सुद्धा खूप महत्त्वाची आहे, ही सुद्धा खूप महत्त्वाची आहे. नाहीतर कैद कालिदासारखे कवी, नाहीतर कालिदासारखे कवी भोगवाद हे सांगून जातील, नाहीतर कालिदासारखे कवी भोगवाद हे सांगून जातील आणि तुलसीदासारखे कवी, आणि तुलसीदासारखे कवी तुला ताडण अधिकारी म्हणतील, तुला ताडण अधिकारी म्हणतील. आज ही स्त्री कविता वाटताना, आज ही कवी स्त्री कविता वदताना ब्राह्मण्य प्रस्थ वाढलेले आहे. आज ही स्त्री कविता वदताना ब्राह्मण्य प्रस्थ वाढलेले दिसत आहे आणि तू आणि तू गाफील आहेस. आज ही स्त्री कविता वदताना ब्राह्मण्य प्रस्थ वाढलेले आहे आणि तू गाफील आहेस, आणि तू गाफील आहेस. तेव्हा बुद्ध फुले आंबेडकर, तेव्हा बुद्ध फुले आंबेडकर पुनश्च होणार नाहीत, तेव्हा बुद्ध फुले आंबेडकर पुनश्च होणार नाहीत, तेव्हा बुद्ध फुले आंबेडकर पुनश्च होणार नाहीत.